Hello, good morning students and my dear friends. मित्रांनो, half half knowledge does not achieve one's goal. म्हणजे पहा काय सांगितलं मी, half knowledge does not achieve one's goal म्हणजे अर्धवट ज्ञानाने व्यक्तीचे ध्येय साध्य होत नाही. म्हणजे काय होईल बरं मित्रांनो, आपल्याला जर अर्धवट इंग्रजी येत असेल ना तर आपलं जे ध्येय आहे ते साध्य होणार नाही. म्हणून मी आज तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि त्या व्हिडिओमध्ये काही तुम्हाला इंग्रजी वाचनाच्या ट्रिक्स सांगणार आहे. ते तुम्हाला काळजीपूर्वक बघायचे आहेत आणि ते लिहून घ्यायचे आहेत. शंभर टक्के तुम्हाला इंग्रजी वाचन येणारच आहे. बघा इथून काय सांगितलंय, अशा प्रकारे लहान मुलांना इंग्रजी वाचन शिकवा. आता लहान मुलं प्रयत्न करतात सर, प्रत्येक मुलाला वाटतं की मला इंग्रजी यावी, पण ते करत असताना काही काही शब्दांचे उच्चार हे गलत करतात आणि तसं केल्यामुळे काय होतं मग उच्चार गलत केला की आपलं वाचन चुकतं. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं फार महत्त्वाचं आहे. बरेच मुलं काय करतात, थोडं बघतात, सर काय सांगायले त्याच्यापेक्षा मीच हुशार म्हणतात, पण इंग्रजी वाचन करायला गेलं तर भलत्या चुका. म्हणजे काय, आपल्याला अर्धवट ज्ञान असेल तर काय होईल, आपलं काम पूर्ण होणार नाही, आपलं ध्येय प्राप्त होणार नाही. जे एक तुम्हाला छो-, छोटं उदाहरण सांगतो. एका गावातून एक रस्ता निघाला आणि म्हणला बाबा समोरच्या गावाला मला जायचं आहे. समोर एक व्यक्ती उभा होता, त्याला म्हणलं रस्ता कोणता आहे, त्यानं सांगितलं नदीच्या पलीकडे जा म्हणले, अं, तिथं असे दो-, पुढे गेल्यावर असे दोन रा-, रस्ते आहेत, एका रस्त्यानं काय करा त्या पुढच्या गावाला तुम्हाला जाता येईल. तर ज्या गावाला जायचं होतं त्यानं फक्त एकच लक्षात नाही ठेवलं की उजव्या साईडला जायचं, अं, रस्त्यानं जायचं का डाव्या साईडला. आता गाव होतं उजव्या साईडला, ते गेला डाव्या साईडला, पुढे नऊ दहा किलोमीटर गेल्यावर दुसऱ्याच गावात अरे म्हणला. म्हणजे काय झालं, हे अर्धवट ज्ञान. तसंच इंग्रजीमध्ये आहे सुद्धा मित्रांनो, इंग्रजीमध्ये सुद्धा आहे की अर्धवट ज्ञान जर असेल तुम्हाला इंग्रजीचं तर तुम्ही ते तुम्ही इंग्रजी पद्धतशीरपणे वाचू शकणार नाही. तर पहा या ठिकाणी मी तुमच्यासाठी काय लिहिलं बघा बरं, हे आहे तर स्वर ए ई I O U याचे उच्चार पहा, अ ए ई अ आणि अ असं याचे उच्चार ए ई I O चे. आणि इथं पहा तुला मी तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे, हे तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचं आहे आणि आपल्या वहीवरती लिहून घ्यायचं आहे. लिहून घेतल्यानंतर त्याचे शब्द पहा, बीचं ब, सीचं क, डीचं ड, एफचं फ आणि हे झेडपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. मग ते झाल्यानंतर सर काही काही वेळेस आपल्याला मग उच्चार कसे करायचे हे समजत नाही ना. मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे, जास्त मी तुमचा वेळ, अं, तुम्हाला जास्त ठेवणार नाही गुंतवून. बघा आता समजा एच I आहे, तिथं मी सीचं काय होईल बघा, सीचं काय होईल क. बघा इथं थोडक्यात सांगतो तुम्हाला. आता सीचं क, मग या ठिकाणी आपण काय लिहिणार, आधी क लिहिणार, बरोबर आहे.
बघा इथं सीचं काय होईल? क. आणि एचं काय होत आहे? बघा, ही ही आपली बेसिक आहे. इथपर इथपासून आपल्या लहान लहान पहिली दुसरीच्या मुलांपासून तुम्ही हे सुरुवात करा. काय काय पालक तर मला एक काल पालक म्हणजे, सर, माझा मुलगा पाचवीला आहे, त्याला उच्चारच कळत नाही, त्याला इंग्रजी वाचायचीच नाही ना, आणि माझ्याकडचे पहिली दुसरीचे मुलं वाचतात का? How it is possible, sir? शक्य आहे, पण त्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे, प्रॅक्टिस करणं पुन्हा गरजेचं आहे. Practice makes man perfect. बघा बरं, इथं आता मी सीचं काय लिहिलं? क. आणि एचं या, म्हणजे काय आलंय? क्या. आणि टीचं ट. हे शब्द आपल्याला विद्यार्थ्याकडून असे वाचन करून घ्यायचे आहे. तर पहा, हे काय? यस. यसचं काय होईल? स. आणि ईच ए, से. आणि ट म्हणजे एक मात्रा. ई म्हणजे एक मात्रा. आता एफच काय येईल? फ. आता आयचं काय? ई म्हणजे वेलांटी, लक्षात ठेवा. फिन. हे सीच क, बघा लक्ष द्या, आणि ओच अ, कॉ. लक्षात ठेवा, हे हे तुम्ही शिकला की शंभर टक्के तुम्हाला इंग्रजी आलीच. हे क्वा. बघा मित्रांनो, इथं काय येईल आपण आता? मच नाही, यमच म लिहिलं आणि अ हे यूच अ होते, म्हणजे म आणि हे ड. बघा, आलं लक्षात? आता पुढे पहा, हे काय? सीच काय होईल? कुठे इथं सी क. पहा, लक्षात ठेवा, आपल्याला प्रत्येक शब्दाचे उच्चार आले पाहिजेत, योग्य उच्चार. बरं, चुकीचे उच्चार केले तर आपलं चुकतं. पहा, आता सीचं काय होईल? क. आणि सी एचं काय होतं? ए, ॲ. बघा, इथं लक्षात ठेवा, सी एचं क्या आणि डबल टीचं ट किंवा कॅटल असं होतं, डबल ट आणि एल. आता पहा, कॅटल पण डबल टी सुद्धा घेऊ शकतो तसं. पहा, पण इथे पहा, ही जोडी कधी आली? पहा, ए आणि ई जेव्हा, ए आणि ही ही जोडी कुठे आहे बघा. ए आणि ही जोडी जेव्हा येते का नाही स्वरांची, तेव्हा आपण शेवटी आलेलं ई हे सायलेंट असतं. आता ईचा उच्चार आपण इथे म्हणतो कसं? ए नाही, तर हे कॅटल असं आपल्याला उच्चार. आता पहा, दुसरा टीच काय होतंय? ट. आयचं टिंग आणि यांचा अनुसार टिंग. आता हे ग आणि हे एलीचं लच म्हणायचं, टिंगल. आता हे ही जोडी कोणती आली स्वरांची? आय आणि हे ई. इथं कुठे आहे आय आणि ई? बघा, आय आणि ही असल तर शेवटचं ई हे सायलेंट असतं, त्याचा आपल्याला उच्चार करायचा नाही. टिंगल.
आता पुढे पहा, हे सोपं आहे. मनी, मनी म्हणजे काय? पैसा. पण इथं सुद्धा ओ आणि ई ची जोडी आहे पहा. हे ओ हे स्वरांची जोडी झाली. तर पहा ओ आणि ई कुठे आहे मुलांनो? हे इथं पहा ओ आणि ई, म्हणजे जेव्हा ओ आणि ई येते तेव्हा हे शेवटचं अक्षर ई सायलेंट असते. पहा म, हे झालं म, ओच ऑन मॉ नाही, फक्त म. काही काही अपवाद शब्द असतात पहा. मग सर म म्हणाल ना तुम्ही, नाही, म आणि हे इथं ई आल्यामुळे ते सायलेंट असते. म नी, ई आलं ना ई, ईच म नी. पुढे पहा, इथं पहा मी शब्द लिहिला पिलिंग. पीचं काय? P double E P, L आयचं ली आणि एन जी एस ग आणि एस ज होते. पहा काही ठिकाणी असा एस चा उच्चार आपल्याला ज करावा लागतो. हे पहा पुढे theme, T H E M E. आता हे दोन आहेत पहा, हे स्वर लक्षात ठेवा. इथं सुद्धा डबल ई आले, इथं डबल ई कुठले पहा, पी लिंक्स, इथं theme T H E M E थी आणि एम एल मे होते का? नाही. तर या ठिकाणी इथं दोन स्वर पहा, ई ई असेल तर शेवटच्या स्वराला आपल्याला सायलेंट ठेवायचं आहे. सायलेंट म्हणजे चुप, त्याला बोल म्हणजे असं त्याचा उच्चार नाही करायचा. लक्षात. पुढे पहा आता रोड, हे सोपा पहा, रो आर ओच काय होतंय? र, आरचं र, ओच ओ, रो आणि एडी रो ड. हे पहा आता हे हॅ, याच काय होतंय? ह. हे माहिती आहे तुम्हाला ह, एच एच हॅ. आता पहा हे कुठे आहे? हे एच ॲ उच्चारतंय, लक्षात ठेवा हॅ आणि H double P Y हॅ आणि पी हॅपी, डबल पी वायचे पी. आता हे शिप, एस एच एच काय होतं? एस एच श आणि शी S H double E शी आणि डबल ई आल्यामुळे होतं प, शिप, पीचं प. हे सोपं आहे. डे, डीचं D A Y day, day ए, ए म्हणायचं का इथं डे ए गायचं ई असं नाही. मित्रांनो हे तुम्हाला काय करायचं आहे की आपल्या वहीवर, अं, मोबाईलवरती स्क्रीनशॉट काढा आणि स्क्रीनशॉट काढून तुम्हाला हे सर्व चार्ट लिहून घ्यायचं आहे. कोणत्या शब्दाला कसा आपण म्हणतो, कोणता अक्षर वाचतो. पहा इथून ए बी सी डी पासून ते झेडपर्यंत लिहिलेलं आहे. फक्त मी यामधले एकवीस व्यंजन बाजूला काढली इथं आणि हे स्वर पाच आहेत. त्या पाच स्वरांच्या मदतीनं काही आपल्याला उच्चार करावा लागतो आणि हे उच्चार आपल्याला शंभर टक्के आपल्या इंग्रजी वाचनामध्ये तुम्हाला मदत करणार आहेत. Thank you for watching. धन्यवाद.